हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर सकाळचे वाजले होते नऊ आणि मी आज नाश्त्याला बनवणार होते इडली सांबार, कारण की रात्री ह्यांना इडली सांबारची चट आली होती. तर रात्री मी तांदूळ भिजत घालून हे बॅटर रात्रीच तयार केलं होतं. फक्त तांदूळ आणि उडीद डाळच ह्यामध्ये ॲड केलं होतं. आणि आता उन्हाळ्यामुळे ना हे छानपैकी असं पीठ आंबलं होतं मस्त. तर आता हे इडलीचं भांडं मी इथे धुवून घेत आहे. कुठली वस्तू मी स्टार्टिंगला अशी ठेवलेली असते की धुवूनच वापरते, कसं त्यामध्ये धूळ वगैरे बसलेली असते ना. ह्यामध्ये मी थोडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ती जी चाळणी असते इडलीची त्याला तेल लावून ह्यामध्ये हे बॅटर ॲड करून त्या भांड्यात ठेवणार आहे. आता इडली करायला ठेवत आहे. तर इथे सांबाराची तयारी करत आहे. ह्यामध्ये मी तुरीची डाळ ॲड केली होती, टमाटर, शेवग्याच्या शेंगा, बटाटा आणि कांदा ॲड केला होता. तो कांदा तुम्ही दुधी जरी टाकला तरी खूप छान चव लागते, टाका. इथे मी चटणीसाठी फुटाणे डाळ घेतली होती, कोथिंबीर, आलं, लसण आणि खोबरं घेतलं होतं. तर इथे मी मिक्सरमध्ये बॅटर ग्राइंड केलं होतं आणि फोडणी दिली होती फक्त मोहरी आणि कढीपत्त्याची आणि मीठ ॲड केलं होतं. तरी आपली डाळ शिजलेली आहे, हे सांबार फोडणी घालूया. ह्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग एक चमचा टाकली होती, लसण, कढीपत्ता भरभरून टाका, खूप छान चव येते. हळद जास्त टाकली होती, लाल तिखट थोडंसंच टाकायचं आहे, मीठ ॲड केलं होतं आणि ती जी डाळ शिजलेली होती ना ती ह्यामध्ये ॲड केली होती आणि वरून सांबार मसाला ॲड केला होता आणि थोडंसं पाणी टाका, तुम्हाला जसं थिक पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाका. तर इडली पाहू शकता किती स्पंजी आणि मस्त सॉफ्ट झाली होती. इथे हर्षूच्या पप्पांची पूजा झाली होती, ते आरती करत होते. तर हर्षू बघा किती छान आरती करत आहे. तर इडली सांबार तयार होतं. मी सगळ्यांना नाश्त्यासाठी वाढून घेत होते. असा काहीतरी नाश्ता केलेला असला की असं वाटतं एक किती खाऊ किती खाऊ असं मन मस्तपैकी भरतंय आणि खाताना मज्जा वाटते हो. नंतर ना पसारा बघून की नाही असं घाम सुटतोय. हे बघा भांडे भांड्यांचा ढीग पडलाय आज. तर हर्षूने इडली खाताना इतका सगळं फरशीवरती कचरा केला होता, ती इडली फोडून फोडून. पहिला म्हटलं झाडू मारून घेऊया, मग बाकीचं आवरूया. तर मी ना जास्त करून असं काही बनवताना म्हणजे किचनमध्ये असले की थोडे थोडे भांडी पडेल तशी धुतच राहते. तर मी ती धुतलेली थोडी भांडी होती ती लावलीवर. आता हे थोडं थोडं उरलेलं होतं, अजून दोघं तिघं नाश्ता करायची बाकी होती, तर हे म्हटलं काढून घेऊया बारक्या पातेल्यांमध्ये. आणि इडलीचं पण बॅटर थोडं उडलं उरलं होतं, तर ते आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे डब्यात घालून, काहीतरी उत्तापे वगैरे नंतर काढता येतील त्याचे.
आणि असं काहीतरी नाश्त्याचं बनवलं ना की भांडे खूप म्हणजे खूप ढिगाण भांडी पडतात. आता मी हे करताना पण इतके भांडे धुवून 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 ठेवले होते, जी घाण नव्हती ती, तरी इतकी भांडी पडलेत. तर आता ह्या इडल्या पण मी एका बाउलमध्ये काढून ठेवणार आहे, कारण की हेच मेन भांडं घासायला पाहिजे, स्वच्छ करायला पाहिजे, कारण की त्याचं चिकट जात नाही. ते थोडं एक अर्धा तास तरी भिजवून ठेवायला पाहिजे पहिला. तर इथे आता हर्षूचे पप्पा भात खातील दुपारी, फक्त आम्ही काय इडल्या उरलेल्या आहे तेच खाऊ. तर त्यासाठी मी भात पण आता गॅस घाण आहे तर कुकर लावून मगच गॅस वगैरे सगळं स्वच्छ करते. हे असं मी कुकर वाकडा तिकडा जे करून बघितले ना, आम्हाला अजिबात मला म्हणजे आम्हाला गीर भात आवडतच नाही. तर कुकर कधीही वाकडा केला ना, जर तुम्हाला एका साईडने तांदूळ दिसले तर ते तुमचं परफेक्ट पाणी झालेलं असते त्या तांदळापुरतं, आणि त्याने भात गीर होतच नाही, एकदम मस्त असं म्हणजे मऊ पण होतोय आणि फडफडीत पण भात होतोय. तर इथे आता हा भांड्यांचा ढीग घासाय स्टार्ट करूया देवाचं नाव घेऊन, कारण की कोणी येणार तर नाही, आपल्यालाच घासाय पाहिजे. हे आमच्या हांड्यावरची प्लेट आहे. हे मी तांब्या ग्लास वगैरे वरच ठेवते रोज पाणी पिण्यासाठी. तर ऋतू आणि श्रावणी आल्या होत्या, हर्षूच्या दिद्या आहेत, ह्या ट्युशनला गेल्या होत्या. तर आता मी त्यांना बोलवलं होतं नाश्ता करायला, तर आता ट्युशनवर आल्या तर ह्यांना एक वाढलेला आहे मी. तर इथे भांड्यांचा हा ढीग घासून झालेला आहे. आता मी गॅस पुसून घेणार आहे. किचन कसं स्वच्छ असलं की छान वाटतंय हो. असं किचनमध्ये आल्यावर असं मन चांगलं भरून यायला पाहिजे ते किचन बघून, असं किचन ठेवायला पाहिजे. माझं असं मानणं आहे, एका वेळेला स्वतः स्वच्छ नाही राहिलं चालतंय, पण घर असं स्वच्छ ठेवा की चार माणसं नावजून जायला पाहिजेत. तर इथं गॅस पण मी घासून घेणार आहे, कारण की गॅस वगैरे पण खूपच चिकट झालं होतं. असं काही बनवलं ना की सगळं म्हणजे घाणच होतंय सगळं, काय माहीत कशामुळं. तुमचं पण असंच होत असणार मला माहीत आहे. हे भांड्यांचं जाळं खाली ठेवते म्हणजे किचन व्यवस्थित स्वच्छ करता येईल. गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन चॅनल आहे, प्लीज सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा.
तर आता मस्तपैकी असा किचन कट्टा धुवून घेऊया. ते इडली डोसा केला की नाही गॅसला असं ते थेंब थेंब पडलेले चिकटतात आणि फोडण्या पण जास्त घातल्या की मागची टाईल्स पण खूप घाण होते. ते जेवाच्या तेव्हा घासलेली बरी पडत्या, नाहीतर ते एकदा मग ते घाण माखली ना त्याच्यावर मग निघायला खूप मेहनत घ्यायला लागत्या, घासत बसायला लागते. तर आता गॅस पुसून झालेला आहे धुवून. तर हे कापडाने पुसून घेत आहे, म्हणजे कसं एकदम कोरं खडखडीत असं होतं आहे. त्याच्यावर पाणी ठेवलेलं पण मला आवडत नाही. एक एक जण धुतात आणि गॅस तसाच सोडून देतात प्लॅटफॉर्म वगैरे, पण एकदम कोरडं करून ठेवलं की बरं पडतंय. तर पाहू शकता किचनच किती मस्त दिसत आहे, असं वाटत आहे किचनवरच जाऊन बसावं की काय. तर असेच मी daily vlog माझे शेअर करत राहीन. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.